नमस्कार मित्रांनो, मी अमित, आदेश चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपणाला सांगणार आहे की सबस्क्रायबर कसे वाढवायचे. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या आदेश चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या आदेश चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याचबरोबर बेल आयकॉनची घंटी ऑन आणि ऑल करायला विसरू नका. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपणाला समजून येईल की आपल्या चॅनलवर सबस्क्रायबर आपण कशा पद्धतीने वाढवू शकतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपल्या चॅनलवर सबस्क्रायबर हे कमी असतात आणि व्ह्यूजसुद्धा कमी असतात. तर सबस्क्रायबर वाढले की व्ह्यूज ॲटोमॅटिक वाढत जातात किंवा व्ह्यूज वाढले तर सबस्क्रायबर ॲटोमॅटिक वाढत जातात. तर सबस्क्रायबर वाढवण्याची एकदम सोपी ट्रिक मी आपल्याला सांगणार आहे, एकदम थोडक्यामध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर आपल्याला पूर्णपणे समजून येईल की सबस्क्रायबर आपल्या चॅनलवर कशा पद्धतीने वाढतात. तर सबस्क्रायबर वाढवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या व्हिडिओला टॅग, टायटल, थंबनेल, डिस्क्रिप्शन ह्या गोष्टी व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तरच बरेच लोक आपल्या चॅनलच्या लिंकवर जरी क्लिक के क्लिक केलं त्यांनी तर त्यांना त्यामध्ये काहीतरी वेगळं असं वाटलं पाहिजे आणि चॅनलवर थांबणं, आपल्या व्हिडिओवर थांबणं हे महत्त्वाचं आहे. नाहीतर बऱ्याच वेळेस लोक क्लिक करतात आणि विषय सोडून देतात, म्हणजे दुसरा व्हिडिओ बघतात. तर आपल्या चॅनलवर, आपल्या व्हिडिओवर लोकांनी पूर्ण व्हिडिओ कशा पद्धतीने बघितला पाहिजे, आपल्या व्हिडिओवर लोकांनी थांबणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या व्हिडिओमध्ये तितकाच कंटेंट महत्त्वाचा असणं गरजेचं आहे किंवा त्यामध्ये काहीतरी महत्त्वाचं आहे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता सबस्क्रायबर कशा पद्धतीने वाढवायचे एकदम थोडक्यात सांगतो. बऱ्याच वेळेस आपण वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओ बघत असतो, त्या रिलेटेड खाली तेच व्हिडिओ दाखवत असते. जसे की मी कॉमेडीशी रिलेटेड एखादा व्हिडिओ बनवत आहे आणि त्या रिलेटेड तसाच दुसरा व्हिडिओ खाली कॉमेडीशी रिलेटेड youtube कंपनी ही मला सजेस्ट करते. तर यामध्ये youtube आपण ओपन केल्यानंतर कॉमेडीशी रिलेटेड व्हिडिओ आपण एखादा प्ले केला तर त्यामध्ये त्या कमेंट ऑप्शन एक ऑप्शन असतो, त्यामध्ये कमेंटमध्ये आपण क्लिक केल्यानंतर भरपूर लोकांनी आपल्याला कमेंट केलेले दिसतात. तर त्याच्या साईडला एक असं मेसेजचं चिन्ह असतं, त्या मेसेजच्या चिन्हावर जर आपण क्लिक केलं तर तिथं ब्लँक असतं, तर त्या ठिकाणी आपल्या चॅनलची लिंक आपण टाकून द्यायची आणि वरती लिहायचं भाईयो प्लीज सबस्क्राईब करो किंवा मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा. या पद्धतीने आपण टाईप करायचा आणि आपल्या youtube चॅनलची लिंक त्यामध्ये खाली दिली तर बऱ्याच वेळ आणि तो सेंड ऑप्शन केला तर ज्याने कोणी कमेंट केली आहे त्याला तो नोटिफिकेशन जातं, म्हणजे बेल आयकॉनमध्ये नोटिफिकेशन जातं. त्या व्यक्तीने जर त्याच्यावर क्लिक केलं तर त्याला कळतं की ह्या माणसाचा हा youtube चॅनल आहे, आपण याला मदत करावी. तर अशाच मध्ये जर सायन्स अँड टेक्नॉलॉजीशी रिलेटेड मी व्हिडिओ बघत असेल तर त्याच खाली त्याच पद्धतीचे व्हिडिओ दाखवले जातात. तर त्यामध्ये प्रत्येकाला कोणी ना कोणी कमेंट केलेली असते, त्या कमेंटमध्येच एक मेसेजचं चिन्ह असतं, ते त्याला मेसेज केला तर त्या रिलेटेड जेवढे कमेंट आहेत, तुम्ही जेवढ्या लोकांना कमेंट करत जाताल, शंभर जेवढ्या लोकांनी त्यामध्ये शंभर, दीडशे, दोनशे, तीनशे, पाचशे, हजार लोकांनी कमेंट केलेले आहेत, प्रत्येकाला तुम्ही मेसेज करत गेला कमेंटद्वारे तर त्यांना हे कळून येईल की ह्या माणसाचं हे चॅनल आहे. अगदी शंभरपैकी पन्नास लोक तरी शंभर टक्के सबस्क्रायबर करतील आणि हेच पन्नास सबस्क्रायबर तुम्हाला कायमस्वरूपी राहतील. बऱ्याच लोकांना क्लिक केल्यानंतर समजून येतं की हा आपल्या रिलेटेड चॅनल नाही आहे, ते लोक सबस्क्रायबर करणार नाहीत, पण बऱ्याच वेळेस लोक मदतही करतात. त्यामुळे शंभर टक्के अशा पद्धतीने आपण सबस्क्रायबर वाढवू शकतो. तर हाच महत्त्वाचा टप्पा होता की कमेंटद्वारे आपण आपल्या चॅनलची लिंक अपलोड करून सबस्क्रायबर हे वाढवू शकतो. हे सबस्क्रायबर आपल्याला शंभर टक्के व्ह्यूज मिळवून देतात, कारण की हे लोक आपल्या चॅनलवर व्हिजिट करतात, आपल्या चॅनलचे डिस्क्रिप्शन, व्ह्यूज, बाकीचे व्हिडिओज हे ओपन करतात, त्याने सुद्धा आपला वॉच टाइम होण्यास मदत कम होते आणि सबस्क्रायबर सुद्धा गॅरंटीने मिळतात. तर हाच पर्याय होता की आपल्या चॅनलवर सबस्क्राईब अशा पद्धतीने मिळवू शकतो, एकदम थोड्या पद्धतीने. का तर बऱ्याच वेळेस व्हिडिओ आपण अपलोड केल्यानंतर ना सबस्क्रायबर मिळतातच असे नाही, तो व्हिडिओ रँकला जावा लागतो, लोकांनी बघावा लागतो, भरपूर लोक बघतात, त्यावेळेस त्याला सबस्क्रायबर मिळतात. पण मित्रांनो, अशा छोट्या टेक्निक पद्धतीने, छोट्या स्किलने आपण सबस्क्रायबरसुद्धा वाढवू शकतो. अगदी एक हजार सबस्क्रायबर आपण आरामात वाढवू शकतो पंधरा ते एका महिन्या महिन्यामध्ये सुद्धा, पंधरा दिवस ते महिन्याभरामध्ये सुद्धा. कारण तुम्ही जेवढ्या लोकांना कमेंट करताल, मेसेज करताल त्याद्वारे, त्यावेळेस तुमचे सबस्क्रायबर शंभर टक्के वाढत जातात. जसे की एखाद्या व्यक्तीने एखादा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, लगेचच दोन मिनिटं झाले तर त्याखाली आपल्या चॅनलची लिंक त्याखाली जर सोडली तर शंभर टक्के आपल्याला त्याचा बेनिफिट मिळतो. कारण की जो पुढचा व्यक्ती कमेंट करायला आलेला असतो त्या टायमिंगला तो अगोदर बाकीच्या कमेंट वाचतो आणि त्यानंतर तो ठरवतो की या व्हिडिओला कमेंट चांगली द्यायची का वाईट द्यायची. त्या पद्धतीने तो माणूस, ती व्यक्ती, तो माणूस त्या चॅनलला त्या व्हिडिओला कमेंट हे करत असतो. त्या टायमिंगला आपली लिंक जर त्याला दिसली तर ते व्यक्ती ते काम सोडून आपल्या चॅनलवर शंभर टक्के व्हिजिट करू शकतो, ही मी एवढी गॅरंटी देतो. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओला खाली कमेंट हा ऑप्शन असतो, त्यामध्ये आपल्या चॅनलची लिंक ही कमेंट करून जर सोडून दिली तर शंभर टक्के आपल्याला सबस्क्रायबर हे मिळू शकतात. तर हीच छोटीशी ट्रिक होती आपल्या चॅनलला एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करण्यासाठी. तर कसा वाटला मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ? हा व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आजच आपल्या आदेश चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी ऑन आणि ऑल करायला विसरू नका. धन्यवाद.